जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित व बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. येस्टरडे क्वेश्चन हा तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी दिला होता आणि प्रश्न असा होता की रोहन बोपन्ना हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, टेनिस. रोहन बोपन्ना हे जे आहेत हे टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. टेनिस कारकिर्दीमध्ये पन्नास विजय मिळवणारा लिएंडर पेस, महेश भूपती आणि सानिया मिर्झानंतर सर्वात यशस्वी टेनिसपटू हा रोहन बोपन्ना ठरला आहे. त्यामुळे या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. मुंबई मॅरेथॉनमध्ये प्रथम स्थान पटकावणारा खेळाडू कोण आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, निर्माबेन ठाकोर. निर्माबेन ठाकोर ही जी आहे हिला मुंबई मॅरेथॉनमध्ये प्रथम स्थान मिळाले आहे. प्रश्न क्रमांक दोन बघूया. मुंबई मॅरेथॉनमध्ये एलिट पुरुष व महिला या दोन्ही गटामध्ये कोणत्या देशाच्या खेळाडूंनी बाजी मारली आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इथिओपिया. इथिओपिया या देशाच्या खेळाडूंनी मुंबई मॅरेथॉनमध्ये एलिट पुरुष व महिला या दोन्ही गटामध्ये बाजी मारली आहे. प्रश्न क्रमांक तीन बघूया. कोणत्या देशाने मून मिशन स्रायपर चंद्रावर उतरवले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जपान. जपान या देशाने मून मिशन स्रायपर हे चंद्रावर उतरवले आहे. जपानच्या जाक्सा या एजन्सीने सात सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये हे मिशन लॉन्च केले होते आणि चंद्रावर यान उतरवणारा जपान हा पाचवा देश ठरला आहे. या अगोदर अमेरिका, रशिया, चीन आणि भारत हे चार देशाने चंद्रावर आपले यान उतरवले आहे आणि जपान हा यानंतर पाचवा देश ठरला आहे. तर अमेरिकेने अपोलो हे मिशन पाठवलेले होते, रशियाचे हे लुना मिशन होते, चीनचे चांग यी हे मिशन आहे आणि भारताचे मिशन आहे चंद्रयान. आणि आता जपानने कोणते मिशन पाठवले आहे? तर मून मिशन सायप्रर हे जपानचे मिशन आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघूया. जी सेवन्टी सेवन शिखर संमेलनाचे आयोजन हे कोठे केले गेले जाणार आहे? तर लक्षात ठेवा, हे जी सेवन नाही आहे तर जी सेवन्टी सेवन शिखर संमेलन आहे आणि ते कोणत्या ठिकाणी आयोजित केले जाणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, युगांडा या ठिकाणी. युगांडा हा आफ्रिकेतील देश आहे आणि या ठिकाणी जी सेवन्टी सेवन शिखर संमेलन याचे आयोजन हे केले जाणार आहे. युगांडाची राजधानी आहे कंपाला. या ठिकाणी या शिखर संमेलनाचे आयोजन केले जाणार आहे आणि याची थीम आहे सर्वांना सोबत घेऊन चला. या शिखर संमेलनाची थीम काय आहे? सर्वांना सोबत घेऊन चला. आणि यामध्ये भारताचे परराष्ट्र राज्यमंत्री व्ही मुरलीधरन हे सहभागी होणार आहेत. प्रश्न क्रमांक पाच बघूया. विंटर यूथ ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या कोणत्या खेळाडूने सहभाग घेतला आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, साहिल. साहिल हा जो खेळाडू आहे याने विंटर यूथ ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भाग घेतला आहे. साहिल जो आहे तो हिमाचल प्रदेश या ठिकाणचा आहे आणि तो अल्पाइन स्कीयर या खेळाचा खेळाडू आहे. जे विंटर यूथ गेम आहेत हे दक्षिण कोरिया या देशामध्ये होणार आहेत आणि याची थीम आहे ग्रो टुगेदर शाईन फॉरएव्हर. प्रश्न क्रमांक सहा बघूया. कोणते मंत्रालय प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाच्या रूपाने भारत पर्वाचे आयोजन करणार आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पर्यटन मंत्रालय. पर्यटन मंत्रालय हे जे आहे हे प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाच्या रूपाने भारत पर्वाचे आयोजन करणार आहे. देशभरातील जे स्थानिक कारागीर आहेत त्यांचे जे उत्पादन होते त्यांचे प्रदर्शन या ठिकाणी भरवले जाणार आहे या भारत पर्वामध्ये. तेवीस ते एकतीस जानेवारी दरम्यान या पर्वाचे आयोजन केले जाणार आहे. आणि हे सुद्धा लक्षात ठेवा की पंच्याहत्तरवा जो प्रजासत्ताक दिन आहे त्याचे प्रमुख पाहुणे म्हणून एम फ्रान्सच्या अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक सात बघूया. राम मंदिराचे मुख्य वास्तुकार कोण आहेत? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजेच चंद्रकांत सोमपुरा आणि आशिष सोमपुरा हे जे आहेत हे राम मंदिर अयोध्येमध्ये जो स्थापित करण्यात आले आहे त्याचे वा मुख्य वास्तुकार आहेत.
प्रश्न क्रमांक आठ बघूया. कोणाच्या अध्यक्षतेखाली अयोध्या मंदिर मस्जिद विवादासंबंधी पाच सदस्यीय समिती स्थापन केली होती? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रंजन गोगाई. रंजन गोगाई यांच्या अध्यक्षतेखाली जो अयोध्या मंदिर मस्जिद प्रकरण होतं त्यांच्या विवादासंबंधी पाच सदस्यीय समिती ही स्थापन करण्यात आलेली होती. तर सध्या खूप चर्चेमध्ये आहे बघा, अयोध्येची राम मंदिराची स्थापना ही बावीस जानेवारी रोजी होणार आहे. संदर्भातील सर्व प्रश्न हे आपण इथे घेणार आहोत. प्रश्न क्रमांक नऊ बघूया. अयोध्या राम मंदिर मस्जिद प्रकरणी सुप्रीम कोर्टाने अंतिम निकाल केव्हा दिला? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस या रोजी अयोध्या मंदिर मस्जिद प्रकरणी सुप्रीम कोर्टाने अंतिम निकाल दिला होता. प्रश्न क्रमांक दहा बघूया. कोणत्या शैलीमध्ये राम मंदिराचे निर्माण झाले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नागर शैलीमध्ये. नागर शैलीमध्ये राम मंदिराचे निर्माण झाले आहे. या राम मंदिराची उंची ही एकशे एकसष्ट फूट आहे आणि रामाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीची उंची किती आहे? तर चार पॉईंट पंचवीस फूट म्हणजेच एकावन्न इंच असं सुद्धा म्हणता येईल त्याला, एवढी मूर्तीची उंची आहे. आणि मंदिराची उंची किती आहे? एकशे एकसष्ट फूट आहे. हे सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन तुमच्यासाठी, नोवाक जोकोविच हा टेनिस खेळाडू आहे, तो कोणत्या देशाचा आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचा आहे की ज्यामुळे हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळ लक्षात राहील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.